माननीय सुप्रीम कोर्टामध्ये राकेश किशोर या माथेफिरूने आपल्या देशाच्या सर्व सर्वोच्च सा सार्वभौम सर्वोच्च संस्थेचे जे प्रमुख आहेत आपले न्याय विभागाचे आदरणीय गवई साहेब यांच्याविरुद्ध त्याने बूट फेकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा, त्यांनी भ्याड हल्ल्याचा प्रयत्न केलेला आहे. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही दी पाचोरा लॉयर्स असोसिएशनचे सर्व सदस्य आणि एक वकील म्हणून आम्ही या सर्वप्रथम घटनेचा निषेध करतो. ही जी घटना आहे ती ही झुंडशाहीचे प्रतीक आहे. अशी झुंडशाही सर्वोच्च न्यायालयाच्या म्हणजे दाराशी येऊन ठेपलेली आहे. अशा परिस्थितीत या प्रजासत्ताक भारताचे सजग नागरिक म्हणून या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. या अनुषंगाने आम्ही आज सर्वजण माननीय तहसीलदार साहेबांना या निषेधाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने बार काउन्सिल ऑफ इंडिया यांनी त्याचं तात्काळ सदस्यत्व निलंबन केलेलं आहे. तशाच स्वरूपाची कारवाई त्याच्यावर व्हावी या अनुषंगाने आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आज सर्वजण आलेलो आहोत. आज तसंच आम्ही आमच्या वकील संघामध्ये या संदर्भात ठराव करून तशा निषेधाच्या प्रती माननीय बार काउन्सिल ऑफ इंडिया यांच्याकडे तात्काळ पाठवलेल्या आहे. तसंच कामकाज देखील आम्ही आज या घटनेचा तीव्र निषेध म्हणून कामकाज देखील बंद ठेवलेलं आहे.
यांच्यावर काल मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी ठरवून जो काही भ्याड हल्ल्याचा प्रयत्न केला त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्वजण निषेध करतो. या भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर संविधान आपण सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि या संविधानाच्या माध्यमातून या देशाचा कारभार सुरळीतपणे सुरू आहे. असं असताना मनुवाद्यांना त्यांची भूमिका बहुजनांच्या डोक्यामध्ये घालण्यासाठी जो काही विकृत प्रकार काल किशोर राजे राकेश किशोर नावाच्या व्यक्तीमार्फत घडवून आणला, हा प्रयत्न कदापि हा देश सहन करणार नाही. सर्व भारतातले सर्व वकील बांधव गवई साहेबांच्या पाठीशी आहेत. त्याचाच प्रत्यय म्हणून किंवा त्याचाच एक पुरावा म्हणून आम्ही आज सर्वजणांनी पाचोरा वकील संघ असेल, पाचोरा लॉयर्स असोसिएशन असेल, सर्व वकिलांनी मिळून या सर्व घटनेचा निषेध केलेला आहे. पाचोऱ्याच्या आजच्या कामकाजावर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे, कामकाज बंद ठेवलेले आहे. तसेच तहसीलदारांच्या माध्यमातून शासनाला आम्ही निवेदन देऊन हे सांगितलेलं आहे की हा जो संदेश देण्याचा प्रयत्न मनुवाद्यांनी केलेला आहे, हा हा प्रयत्न यापुढे शासनाने कठोर कारवाई करून हाणून पाडावा. भविष्यामध्ये संविधान सर्वोच्च आहे, त्या दृष्टीने कोणीही अशा प्रकारचं कृत्य करू नये, नाहीतर या मनुवाद्यांमध्ये आणि पाकिस्तानच्या लोकांमध्ये काहीच फरक नाही, हे आजच्या या कृतीने त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याचा पुन्हा एकदा आम्ही निषेध करतो. जय हिंद.
सर्वोच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस गवई साहेब यांच्यावर जो मनुवाद्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे, हा त्यांच्यावरचा हल्ला नसून या भारताच्या संविधानावरचा हल्ला आहे. त्याचा आम्ही सर्व वकील बांधव या ठिकाणी निषेध करत आहे आणि त्यांच्यावरचा भ्याड हल्ला हा भारतीय कोणताही भारतीय नागरिक, कोणतीही वकील वकील संघटना ते सहन करणार नाही. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.